नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत लहान मुलांना व मोठ्यांना होणारी मळमळ आणि उलटी यावर घरगुती उपाय. तर आपल्याला काय करायचं आहे की अद्रक घ्यायची आहे आणि तिला व्यवस्थित ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे की एक कापडी दुडकं घ्यायचं आहे, त्यामध्ये त्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर एका माटी वाटीमध्ये त्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की ते कशा प्रकारे तुम्हाला गाळून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता, कारण अद्रकीमध्ये उलटी आणि मळमळ कमी करण्याचे गुणधर्म असतात, जे आपली उलटी व मळमळ कमी करण्यास मदत करतात किंवा लहान लहान मुलांची उलटी मळमळ थांबवण्यास मदत करतात. तर त्यानंतर त्या वाटीमध्ये लिंबू टाकायचा आहे, लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या वाटीमध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे की तुम्हाला ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तो दोन तीन चमचे पाणी ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे मिश्रण तयार करू शकता. आणि असं तुमच्या लहान जे मुलं आहेत त्यांना दिवसातून दोन किंवा तीन वेळेस दोन दोन चमचे आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळे त्यांची उलटी आणि मळमळ कमी होईल व त्यांना आराम मिळेल. तर अशा प्रकारे लहान मुलांची व मोठ्या मोठ्यांची होणारी मळमळ आणि उलटी कमी होते. मोठ्या माणसासाठी देखील आपण हाच उपाय करू शकतो. तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.